नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. बघणार आहोत सोन्या चांदी दरात हा मोठा बदल, जळगावमध्ये दर घटले की वाढले, चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून देशांतर्गत तसे आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्या आणि चांदीच्या किमतीमध्ये लक्षणीय चढ उतार पाहायला मिळत होती. पण आता शहरातील सुवर्ण बाजारपेठेत शुक्रवारी सलग दुसऱ्या दिवशी सोन्या आणि चांदी दरात घट झाल्याचे पाहायला मिळाले होते. पण हळूहळू ती क्षण गेले असून शहरातील सुवर्ण बाजारपेठेत शुक्रवारी आज दर घट असल्याचे पाहायला मिळाले. पण दरवाढीनंतर ठप्प झालेला व्यवहार पुन्हा सुरळीत झाल्याने सुवर्ण व्यावसायिकांना सुटकेचा निश्वास सोडला होता. मात्र आठवड्याच्या शेवटच्या दिवशी शनिवारी दोन्ही धातूच्या दरात पुन्हा मोठा बदल झाल्याचे खळबळ उडाली. कारण गेल्या काही दिवसापासून देशांतर्गत तसे आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्या आणि चांदीच्या किमतीमध्ये लक्षणीय चढ उतार पाहायला मिळत आहे. आठवड्याच्या शेवटी मात्र या मौल्यवान धातूमध्ये थोडीशी वाढ नोंदवण्यात आली. पण जागतिक घडामोडी, डॉलरमधील हालचाल आणि व्याजदरामधील अनिश्चितता याचा थेट परिणाम सोन्या चांदीच्या दरावर होत असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. कारण भारतात सोने आणि चांदी यांना केवळ गुंतवणुकीचे साधन म्हणून पाहिले जात नाही, तर त्यांना सांस्कृतिक आणि पारंपरिक महत्त्वही आहे. लग्न समारंभ व सण उत्सव किंवा अन्य शुभ प्रसंगी सोन्या चांदीची खरेदी करणे शुभ मानले जाते. समृद्धी, शुभता आणि सकारात्मकचे प्रतीक म्हणून धातूचे भारतीय समाजात विशेष स्थान आहे. त्यामुळे सोन्यामध्ये होणारा भाव बदल आपण बघतच आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, सोने आता 1,57,000 रुपये गेले असून तर चांदी 2,50,000 रुपये प्रति किलोग्रॅम इतकी झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.